हाय मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेतच असणार, मी पण मजेतच आहे. तर ही मी एवढी भांडी कशाने चकाकवली आहेत, कशाने एवढी ह्यांना चकाकी आलेली आहे, तर शंभर टक्के मी सांगू शकते की तुम्ही असा प्रयोग पहिला कधीच बघितलेला पण नसणार आणि केलेला पण नसणार. तो प्रयोग मी केलेला आहे. तर कुठलाही तामझाम न करता, कुठलंही तांबे पितळेची पावडर न वापरता मी ही भांडी चकाकवली आहेत. ती कशा पद्धतीने चकाकवली आहेत ते सविस्तर व्हिडिओत बघूयात. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यासाठी मी एक आठवडाभर सरबत केलेली लिंबाच्या साली साठवल्या आहेत. आणि जसं की मी मागे पण सांगितलेलं आहे की माझ्याकडं दारात ऊन येत नाही, त्यामुळे मी ही खिडकीत ठेवून ठेवून वाळवलेल्या आहेत साली सर्व. ह्यांना पंधरा दिवस माझे वाळवण्यात गेले. तर ही एकदम खडखडीत वाळलेल्या आहेत. आणि त्याच्यासाठी मोठं मीठ घेतलेलं आहे मी एक वाटी. आणि ही सर्व एकदम बारीक करून घ्यायचे, पावडरच करून घ्यायची आहे. ही सहजासहजी लवकर होत नाही सालींची, पण त्याला जास्त फिरवून एकदम पावडर करून घ्यायची आहे त्याची. तर ही पावडर एवढी उपयोगी येणारी आहे, ह्याला कुठलं म्हणजे पितांबरी किंवा दुसऱ्या कुठल्या अजून प्रोडक्ट येतात बाजारात, ते कुठलंही वापरण्याची गरज नाही आहे. आणि जास्त मेहनत न घेता ह्या पावडरीने मी जी जी भांडी चकाकवली आहे ती मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर ह्याची पावडर अशी झालेली आहे, ती तुम्ही बघू शकताय कशा पद्धतीने झाली आहे ती. आणि एवढी पावडर झालेली आहे की ते तुमच्या तुम्हाला आरामशीर खूप सारी भांडी घासता येतील. आणि वास पण त्याचा एकदम लिंबाचा सुटलेला आहे, सर्व घरभर सुटलेला आहे ह्या पावडरचा वास. आणि हे पातेलं बघू शकताय तुम्ही, मी जाणून बुजून त्याचं बूड घासायचं ठेवलेलं की तुम्हाला लाईव्ह रिझल्ट मला दाखवायचा होता. जास्तीची मेहनत न घेता, ना केमिकल वापरता. आजकाल बाजारात खूप केमिकल मिळतात, पावडरी मिळतात, लिक्विड मिळते तांब्या पितळेच्या भांड्यांसाठी, पण मी ते काहीही वापरलेलं नाही आहे. आणि लाईव्ह रिझल्ट तुम्ही बघू शकताय काय आलेलं आहे ते. अप्रतिम असा रिझल्ट आलेला आहे. धुवून दाखवते. अजून एक भांडं ज्याचं मी खालचं बूड घासायचं ठेवलेलं दररोजच्या देवाच्या भांड्यातलं, आणि ते सुद्धा तुम्ही बघू शकताय की त्याचा काय रिझल्ट आलेला आहे ते. व्हिडिओ मोठा होतोय म्हणून मी थोडासा फास्ट केलाय आणि लाईव्ह रिझल्ट मला दाखवायचा आहे, त्यामुळे कुठेही कट न करता मी हा व्हिडिओ केलेला आहे.
तुम्ही रिझल्ट बघू शकताय. हे दोन ते तीन वेळा मी खालची बाजू घासलेली नाही आहे दाखवण्यासाठी. वरची बाजू दोन ते तीन वेळा घासून झाली आहे, पण खालची बाजू घासली नव्हती. ते सुद्धा बघू शकताय की कसा रिझल्ट आलेला आहे ते. ज्या लिंबाच्या साली आपण टाकून देणार आहोत आणि मोठे मीठ जास्त वापरण्यात येत नाही, अशा तीन ते चार रुपये पाच रुपये खर्चात हे एवढी पावडर झालेली आहे आणि एवढी भांडी चकाकलेली आहेत ती तुम्ही बघू शकताय आणि रिझल्टसुद्धा बघू शकताय. तर व्हिडिओ आवडलेला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये मला सांगा तुम्ही लिंबाच्या साली काय करता ते. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.